माढ्यातल्या 7 जिल्हा परिषद आणि 14 पंचायत समितीचे निवडणुकीचे रणधुमाळी सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. वेगवेगळे पक्ष जे आहेत या निवडणुकीच्या माध्यमातून रणांगणात उतरलं असल्याचं पाहायला मिळते. आता सध्या तरी modnimb जिल्हा परिषद गट चर्चेत आहे, त्याबरोबर इतर बाकीचे जिल्हा परिषद पंचायत समिती गट देखील चर्चेत आहेत. त्याला वेगवेगळी कारणं असू शकतात, मात्र modnimb जिल्हा परिषदमधली ही जी लढाई आहे ती पारंपरिक आहे. यावर्षी महिला आरक्षण जाहीर झाल्यामुळं महिलांच्या जे आहेत ते उमेदवार रिंगणात आहेत. सध्या होळे ग्रामस्थांची काय भूमिका आहे, या निवडणुकीकडे कसा पाहण्याचा दृष्टिकोन आहे, कल आहे, हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही ग्रामस्थ असणार आहेत. स्वागत आहे तुमचं लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजमध्ये. काय सांगाल, होळ्यातली काय परिस्थिती आहे?
होळ्यात बघायला गेलं तर फक्त होळ्याचंच नाही, modnimb जिल्हा परिषद गटाचा सुद्धा विकास हा आदरणीय बबनदादा शिंदे यांच्यामुळेच झालेला आहे, जेवढा झालेला आहे. होळे खुर्दमध्ये बघायला गेलं तर आज गेल्या 10 ते 20 वर्षापूर्वी काही नव्हतं या गावामध्ये, म्हणजे ज्वारीशिवाय दुसरं काही पिकत नव्हतं, ज्वारी आणि मका. आज जर तुम्ही बघायला गेलात तर होळ्यातलं असं एक पण घर नाही की ज्या घराचा ऊस जात नाही. आमच्या वजाळे परिवारामधील सुद्धा बऱ्याच जणांचा ऊस आज गेलेला आहे आणि त्यांना 3-3, 4-4 लाख रुपये उत्पन्न 6 महिन्याला निघतंय. हे सगळं जे होतंय हे बबनदादामुळे होतंय. त्यामुळे बबनदादा किंवा रणजित भैया जे उमेदवाराला आम्हाला सांगतील किंवा ज्यानुसार प्रचार होईल त्यानुसार आमचं त्या ठिकाणी मत असेल.
दादा आणि भैया हा पक्ष तुम्ही सांगताय, पण ते आता भाजपमध्ये गेलेत, काय लोकांमध्ये त्याची उलट सुलट प्रतिक्रिया सुरू आहे, कसं बघताय याच्याकडे?
ना ना, जरी भाजपमध्ये गेलेले असले ते तरी काही कामानिमित्त किंवा काही म्हणून भाजपमध्ये गेलेले असतील, पण त्यांचा विकास विसरता येत नाही. जरी ते भाजपमध्ये असतील तरी त्यांचा विकास हा कधीही विसरून चालणार नाही या ठिकाणी झालेला.
शिवाजी कांबळे असतील, भारत शिंदे असतील, हे modnimb जिल्हा परिषद गटात अनेक म्हणजे टर्म त्यांनी सत्ता उपभोगलेली आहे. दोघंही तुल्यबळ उमेदवार आहेत, दोघांनीही जिल्हा परिषद गाजवलेली आहे. विविध समस्या प्रश्न ते मांडत आलेले आहेत. व्यक्ती म्हणून बघायचं झालं तर तुलना कशी करणार तुम्ही?
व्यक्तिशः बघायला गेलं तर आता 30 वर्ष झालं दोघं पण आहेत या ठिकाणी, नाना आणि आबा. यावेळेस खरं तर सगळ्या जनतेची मागणी होती की या ठिकाणी एक तिसरा उमेदवार उभा राहिलेला होता पल्लवी पाटील म्हणून, पण काही कारणामुळे त्यांनी तो उमेदवारी अर्ज माघारी घेतला. पण खरं जर त्या ठिकाणी या ठिकाणी जर त्या उभ्या असत्या तर नक्कीच त्यांचा विजय या ठिकाणी झालेला असता, कारण लोकांमधून तशा प्रतिक्रिया होत्या. पण आता या दोघात जर बघायचं म्हटलं तर तसा आबा आणि नानांच्या बाबतीत तसा गावाकडं त्यांची इथं काही गरज लागलेली नाही आतापर्यंत तरी गावात जिल्हा परिषद सदस्य म्हणून, कारण दोघांकडून तसं बघावं असा निधी गावात आलेला नाही, दोघांकडून पण आलेला नाही, नाना आणि आबांकडून. कारण हे जे सगळं झाले हे बबनदादाच्या माध्यमातून झाले. पण जर आता जर कल बघितला आपण तर होळ्याचा कल हा दोघांकडे सारखाच असेल.
सारखं पण आता सारखा असून कसा चालेल कुणाला? तर आता तुम्ही सांगितलं की दादांनी आणि भायाने विकास केलाय. दादा भैयाच्या माध्यमातून शिवाजी कांबळे जिल्हा परिषदची म्हणजे वंदना कांबळेंची उमेदवारी फायनल झालेली आहे. मग कसं असणार शेवटी?
शेवटी मग इथून बबनदादा जे सांगतील त्यानुसार लीड जाईल गावातून. म्हणजे अर्थात शिवानाला जास्त लीड जाण्याची शक्यता या गावातून 100% आहे.
तर आता ही होळ्यातली परिस्थिती आपण पाहतोय. नमस्कार. काय काय परिस्थिती काय आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकी रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. एक दोन मिनटं बाबा थांबा, बोल नका मध्ये. काय होळ्यातली काय परिस्थिती आहे नेमकी?
होड्यातली काय नाही परिस्थिती आता काय, आमच्या तर पक्षाची माघार झाली.
बरं, ठीक. हां.
त्याच्यामुळं खाली एक चिन्ह आहे आमचं लवळचे. सुनीता राजेंद्र कोळी. मशाल.
त्याच्यात पक्षप्रेम असणं ठीकच आहे.
पक्षप्रेम.
विकासाच्या मुद्द्यावरती काय मुद्दे सुद्धा माढा तालुक्यातल्या ह्या modnimb जिल्हा परिषद किंवा माढा तालुक्याच्या विकासाच्या बाबतीत?
विकास काहीच झालेला ना आतापर्यंत.
बर
लवळचा रस्ता 35 वर्ष झाला तसाच आहे.
बर
हो, ही घाटणेकरांनी केला त्याचा बी खड्डं पडलं.
बर बर मग आता खालचं तुमचं शिवसेना उबाठा गट मशाल, काय नेमक्या आता ते जिल्हा परिषदमध्ये सुद्धा इकडं उमेदवारी तिकडं उमेदवारी झाली, शेवटी माघार घेतली.
हम्म. दुसरं मशाल. मशाल घेतली माघार, पण आता काय करायचं, काय दबाव आला काय न सांगून इथं गावात जरा थोडं नातेसंबंध त्यांचा असल्यामुळे घेतली माघार.
हम्म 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 बर.
हम्म.
हे सध्या शिवसेनेतल्या ह्या त्यांच्याबद्दल त्यांना खंत आहे, दुःखही आहे की उमेदवारी माघारी घेण्यात आलेली आहे. ते सध्या तरी आपल्यासोबत ग्रामस्थ असणार आहेत. काय घाबरायचं, काय लोकशाही आहे, आपलं मत मांडायचंय, कोणाच्या एका बाजूने असणार, काय इथं दबावाचं राजकारण होतंय का?
दबावाचं राजकारण वगैरे काही नाही.
हम्म
इथं आदरणीय बबनराव दादा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गावचा विकास झालेला, लोक जनता पाण्याकडे पाहते.
हम्म हम्म हम्म
उमेदवार कोणी असला तरी दादा मामा हीच उमेदवार बघून लोक मतदान करणार आहे.
हम्म सीना माढ्याचं श्रेय दुसरी घ्यायला लागले की आता तुम्ही म्हणताय पाण्याचं.
दुसरे घेऊन काय नाही, बारक्या लेकरांना सुद्धा कळतंय की गेले 20 वर्षापूर्वी इथं कुसळं उगवत नव्हती.
हम्म हम्म
इथं ऊसाचं भरपूर क्षेत्र आदरणीय दादा मामा भैयाच्या नेतृत्वाखाली चालू आहे.
हम्म हम्म
त्यामुळं भैयाकडे दादाकडे बघूनच हे मतदान होणार आहे.
शिवानाचं काम कसं वाटतंय?
अतिशय चांगलं दोन्ही उमेदवाराचं काम आहे, परंतु पाण्याचा प्रश्न जटिल असल्यामुळे दादा भैयाकडे बघितलं जाणार आहे.
हम्म हम्म ऊसाचं राजकारण केलं जाते, मग ते निवडणूक आलं की शिंदे परिवार.
नाही नाही, ऊसाचं काही राजकारण नाही, काही नाही.
हम्म
पाणी ही मूलभूत प्रश्न आहे.
शेती आहे का तुम्हाला?
आहे की 2 एकर.
किती एकर आहे ऊस? आतापर्यंत भावाच्या बाबतीत पण असं केलं जातं, वेळेच्या वेळेला ऊस जातो का? बऱ्याच जणांना म्हणतात की ऊस न्यायला जात नाही.
वेळेच्या वेळेला प्रोग्रामप्रमाणे ऊस जातो. वेळेच्या वेळेला 10व्या दिवशी पेमेंट देणारा महाराष्ट्रातला पहिला कारखाना आहे.
हम्म
त्यामुळे दादा भैयांवर अतिशय चांगल्या प्रकारे विश्वास आहे लोकांचा.
हम्म
ही जनता modnimb मतदारसंघातली पाण्याकडे पाहून मतदान करणार आहे.
दादा मामाकडे, दादा मामाचा पक्ष असेल.
दादा भैया, दादा भैया हाच पक्ष आहे.
बर, मग आता भाजपकडे गेले म्हणून थोडंसं काय नाराजी परिणाम वगैरे काय होणार नाही.
दादा भैया कोणीकडे जाईल त्याचा कुठलाही परिणाम काय होणार, काही सुद्धा नाही, काही सुद्धा नाही.
बर, पल्लवी पाटला या भूमिकेबाबत काय त्यांच्या ह्याच्यावरून काय?
पल्लवी पाटील या नूतन होत्या आणि विशेषतः आमच्या गावातली होता, त्यामुळं थोडंसं गावाची नाराजी झाली ना उमेदवार नसल्यामुळे.
हम्म हम्म बरं, नाराजीचा फटका कोणाला बसेल किंवा त्याचा फायदा?
तसं काही नाही.
बर, दादा पक्ष भाजपात गेले काय आणि काय गेले तर विकास गेल्या अनेक वर्षाचा विकास पुढे चालू राहील ही अपेक्षा आहे.
पक्ष कुठेही गेले दादा मामा हीच पक्ष, विकास चालू राहील. हो.
काय काय होळ्यातली काय परिस्थिती आहे? काय कसं बरोबर काय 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 तर कुठं तर चुकलं असेल कोणाचं तर, का नाही चुकत?
कुठं कोणाचं चुकतंय?
बरं, पाण्याचा प्रश्न काय आहे इथला मला सांगा.
सगळं चांगलं आहे.
बरं, पाण्याचं काय आता राजकारण झालं पाण्याचं?
होय.
कोणी सोडलं, कोणी केलं, काय नेमकं इकडं तिकडं?
सगळ्याला माहीत आहे.
सगळ्याला, पण कोणी सोडलं तुम्हाला माहिती आहे का?
काय माहिती वरचं आहे.
वरचं काय माहीत नाही, पण पाणी सोडलंय माहीत झालं.
आम्ही मताचं मालक.
मताची मालकं पण असलं जर खरं पण लोकांना कळलं पाहिजे ना. बरोबर आहे. होळ्यात बरं जाऊ द्या, ती होळ्यातल्या अडचणी काय आहे त्या?
कशाचे काय नाही ते अडचणी.
सगळं व्यवस्थित.
होय.
बरं, होळ्यातले, हां, होळ्यातल्या अडचणी, हां तुम्ही सांगा होळ्यातल्या अडचणी, तुम्ही ज्येष्ठ आहे.
वरवड होळ रस्ता खड्डे भरपूर आहेत.
बर.
जी म्हातारी माणसं आहे ती ती जाते, त्यांच्या कंबर दुखते. 5 वर्ष झालं तसंच आहे. रोडच नाही.
5 वर्ष. त्याच्या अगोदर झाला होता का?
त्याच्या अगोदर जाता इथंपर्यंत झालंय पाटलाच्या तिथवर.
बर.
तिथनं पुढे खराबच आहे.
निम्मा राहिला रस्ता, म्हणजे थोडासा उशीर लागतो म्हणायचं काय काय.
हा. हा, लागा लागा उशीर पण होणं महत्वाचं आहे हो.
होणं महत्वाचं आहे. बरं, आता जिल्हा परिषद
होळ्याचा रहदारीचा रस्ता म्हणजे ते आहे.
बरं, आता जिल्हा परिषदची निवडणूक लागलेली आहे. भारत आबा, शिवानाना ह्यांच्या मंडळी रिंगणात उतरलेल्या आहेत त्या.
हा.
काय वाटतंय?
दोन्हीला सारखीच मतं पडतील होळ्यात.
मग विजय कसं होईल होळ्यात दोन्हीलाही सारखे?
हा, दुसरीकडे होईलच केव्हा इकडे तिकडे काहीतरी.
का असं कसं होळ्यात मतदान आहे म्हणल्यावर सारखं कसं पडेल? कुठं तर मागं पुढं होणारच आहे.
थोडं होत असतं पण शक्यतो अंदाज.
हां, मग दादाचं काय काम आहे का? बाहेरचं काय काम आहे का?
कामं आहे ती दोघाची कामं आहे तीच केव्हा.
मग आता कामाकडे बघून मतदान करायचं का कसं करायचं?
मग आता जे जे त्याच्या ह्याच्याप्रमाणे करते ती.
बर. बरं, काय वाटतं दोघात कोण बाजी मारेल काय?
फळ्यात सांगता येत नाही.
बर.
सांगता येत नसतं.
बर, हां हां हां.
19-20 तर होतच असतं.
बर, तरी पण असं वाटतं की वातावरण चर्चा, आता तुम्ही दररोज पारावर येऊन बसताय, गप्पा मारताय एकमेकाबरोबर.
रोज कुठे यायला टाइम असतो कोणाला, का कधी ते आपलं यायचं.
असं ह्यांची बर बर.
फळ्यातली परिस्थिती अशी आहे की RPIचा आणि भाजपचं युती असल्यामुळं आमचा मंत्री आहे, एकही आमचा खासदार नाही, तरीसुद्धा आमचा मंत्री आहे, त्यामुळं आम्ही भाजपलाच मतदान करणार आहे ना.
100% मग कमळाची बाजू.
कमळाचं म्हणजे कमळ काय, भाजपचं चिन्ह काय आहे, काय माहीत नाही, काय असेल ते आम्ही भाजपलाच करणार ना.
माहीत भाजप बरोबर इथे करणार. इकडं काय मंडळी असणार आहेत, आपण बोलतं करण्याचा प्रयत्न करूयात. तुम्ही नाही, तुम्ही बोलणार आहेत का? तुम्ही बोलायला तयार नाही, लोक कॅमेऱ्यासमोर बोलायला तयार नाही ते.